जिल्हा परिषद शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांची दप्तराची इच्छा केली पूर्ण. आरोग्य शिबिरसह मिष्टान्न भोजनाचा लाभ. नगरसेवक श्रीमान दिपक अनुष्ठान यांचे स्तुत्य दातृत्व. पारोळा BTV दिनांक 16. उजेडाचे दान देण्या झोपडीत सूर्य यावा, उजेडाचे दान देण्या झोपडीत सूर्य यावा, कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श व्हावा. नको एकही मूल पाटीस पारखा, नको एकही मूल पाटीस पारखा, दप्तराशी परिचय व्हावा आईसारखा. या उक्तीप्रमाणे आज जिल्हा परिषद शाळा क्रमांक 3 पारोळा या ठिकाणी शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना पारोळा शहराचे नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष दिपक अनुष्ठानजी यांच्या दातृत्वातून शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांच्या विनंतीने छान आणि सुंदर असा दप्तर वाटपाचा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पारोळा केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीमान प्रदीप राजपूत सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून किशोर एकनाथ सोनवणे, सचिव उत्कृष्ट ज्येष्ठ नागरिक संघ, प्राध्यापक विकास पाटील, योग शिक्षक, दीपकराव कोळपकर, नपा निवृत्त लिपिक, गणेश पाटील, सिव्हिल इंजिनियर, तसेच अमोल पाटील हे उपस्थित होते. सुरुवातीला प्राध्यापक विकास पाटील यांनी विद्यार्थ्यांना आरोग्याचे धडे दिले आणि बाल योगासन शिकवले. या प्रसंगी दिपक अनुष्ठान यांनी गोरगरीब बालकांना दप्तर देताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि समाधान बघून मला खूप आनंद मिळाला अशी भावना व्यक्त केली आणि यापुढे मी शक्य तेवढी मदत समाजाला देत राहील असं प्रतिपादन केले. यावेळी मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांच्या उपक्रमशीलतेचे सुद्धा त्यांनी भरभरून कौतुक केले. पारोळा शहराचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी रमेश राजाराम उर्फ नाना भोपळे यांचा आज स्मृतिदिनानिमित्त त्यांचे शालक दीपकराव कोळपकर मामा यांनी सर्व विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजनाचा लाभ देऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात केंद्रप्रमुख प्रदीपजी राजपूत सर यांनी जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना सुंदर असं दप्तर भेट दिले. दिपक अनुष्ठान यांच्यासारखे दाते अजून निर्माण व्हावेत अशी भावना केंद्रप्रमुख प्रदीप राजपूत यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी स्वयंसेविका तरन्नुम सय्यद यांनी सूत्रसंचालन तसेच उपशिक्षिका अर्चना सेवलीकर यांनी आभार मानले आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.